नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे यूट्यूबवरती. यूट्यूबवरती आपल्याला एक कमेंट आलेली आहे, तृप्तीताईंनी कमेंट टाकलेली आहे की छत्तीस साईजचं ब्लाऊज दाखवा कटिंग करून म्हणून. तर मी इथे वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेले, त्यांनी पूर्ण मापं दिलेले आहेत. छत्तीस साईज आहे, पूर्ण उंची चौदा इंच आहे, पुढचा गळा सहा इंच आहे, बॅक नेक नऊ इंच आहे, कंबर एकोणतीस इंच आहे आणि बाही उंची पाच इंच आहे. याचं पेपर कटिंग दाखवा असं त्यांनी कमेंट केलेली आहे. तर त्यांच्या कमेंटवरून आज आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत आणि जे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, प्लास्टिकचा कापड आहे, खराब होत नाही, फाटत नाही, पाण्यात टाकला तरी भिजत नाही. आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुमच्या ज्या काही अडचणी असतील कटिंगविषयी, शिवण्याविषयी, त्या अडचणी सगळ्या सॉल्व्ह होतात आपल्याकडे. तर आता आपण मापं टाकून घेऊयात. सर्वात आधी मी सरळ लाईन मारून घेते. तृप्तीताईंच्या कमेंटवरून आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. पण बरेचसे कमेंट आलेले आहेत, नावं दिलेले नाहीत, कुठल्या प्रकाराचं पेपर पॅटर्न हवं आहे, पेपर कटिंग हवं आहे तेही दिलेलं नाही. फक्त ही साईज दाखवा, पण कटोरी हवी आहे, प्रिन्स कट हवी आहे, फोर टक्स हवी आहे. ब्लाऊजमध्ये भरपूर प्रकार आहेत, म्हणून लिहून पाठवा. तुम्हाला कटोरीचं हवं असेल तर कटोरीचं हवं आहे आणि पूर्ण जसं या ताईंनी मापं लिहून पाठवलेले आहेत तसे जवळजवळ पूर्ण मापं लिहून पाठवा, जेणेकरून मला व्हिडिओ बनवायला सोपं जाईल आणि तुम्हालाही समजवायला मला सोपं जाईल. तुम्ही फक्त एवढंच लिहून पाठवता, बत्तीस साईजचा व्हिडिओ दाखवा. तर बत्तीस साईजमध्ये कटोरी दाखवायचे, प्रिन्स कट दाखवायचे हे कळत नाही, म्हणून तुमचं नावही लिहा आणि कुठल्या प्रकाराचं तुम्हाला पेपर कटिंग बघायचे ते पण लिहा. तर इथं मी सरळ लाईन मारून घेतलेली आहे. ह्या ताईंनीही लिहिलेलं नाही कटोरी हवं आहे का प्रिन्स कट हवं आहे, तर मी कटोरीचं दाखवत आहे. तर चौदा इंच तयार उंची दिलेली ताईंनी, त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे म्हणजेच पंधरा इंच. इथे आपण पंधरा इंचवरती टिक करून घेऊयात. आता शोल्डर मुंड्याचे मापं टाकायचे. शोल्डर मुंड्याचे मापं काय असतात, साईजनुसार उंचीनुसार असतात. गळ्याची उंची कमी असेल तर शोल्डर मुंडा जास्त असतो, गळ्याची उंची जास्त असेल तर शोल्डर मुंडा कमी असतो. तर त्यानुसार आपल्याला हे मापं टाकायचे आहेत. तर मी तुम्हाला चार इंच गळ्यापासून प्रत्येक व्हिडिओमध्ये मापं सांगत असते.
चार इंच गळ्यासाठी आपल्याला शोल्डर घ्यायचं असतं साडेसात इंच, मुंडा घ्यायचा असतो साडेसात इंच, घडी घ्यायची असते नऊ इंच प्लस पावणे एक इंच. बंद गळ्यासाठी किंवा चार इंच कमी गळ्यासाठी आपल्याला घडीमध्ये लुजिंगसाठी वाढवायला लागतं आणि शिलाई मार्जिन दीड ते दोन इंच. तर यांनी नऊ इंच गळा सांगितलेला आहे आपल्याला, तर आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे सहा इंच, शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला सहा इंच. मुंड्याचं माप साडेसहा इंच, चेस्टचा चौथा भाग नऊ इंच, त्यात दीड इंच शिलाई मार्जिन. तुम्ही नवीन शिकत असाल तर दोन इंच शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे. गळा रुंदी अडीच इंच, नऊ इंच तयार गळा आहे, साडेनऊ इंचवरती टीक करायची आहे, अर्धा इंच वाढवायचा आहे. आता हे जे माप टाकलंय आपण हे नॉर्मल गोल गळ्याचं आहे. हे कसं माप आहे नॉर्मल गोल गळ्याचं, पण तुम्हाला पसरट गळा हवा असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ही जी गळा रुंदी तेवढीच गळा रुंदी इथं घ्यायची आणि प्लस तुम्हाला अर्धा इंच, एक इंच, पावणे एक इंच असं वाढवायचं आहे. जशी तुम्हाला पसरट हवा असेल तसं वाढवायचं आहे. मी इथे तुम्हाला एक इंच वाढवून दाखवते. या साईडला वाढवायचं, इथं बिलकुल वाढवायची गरज येत नाही, इथं वाढवलं तर शोल्डर गळतील. अशा पद्धतीने टीक करायचं आहे आणि गळ्याला असा आकार द्यायचा आहे. हा पसरट गळा आहे आणि हा आपण म्हणतो ना यू गळा, त्या पद्धतीचा आहे. अगदी सिंपल कमी गोल आणि हा पसरट आहे. अशा पद्धतीने दोघंही गळ्यांचं मी मार्किंग करून दाखवलेलं आहे तुम्हाला. बऱ्याच ताईंची रिक्वेस्ट येते की पसरट गळा कसा करायचा ते कळत नाही, तर अशा पद्धतीने पसरट गळा हा करायचा आहे. आता डीपनेक आहे, डीपनेकसाठी आपल्याला पाव इंच मुंड्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचे. इथे मी पाव इंच मुंड्याच्या साईडने डाऊन केलेला आहे. इथं पाव इंच, इथे पाव इंच, अशा पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन मारायची. डायरेक्ट आकार देता येत असेल तर चांगला आहे, आकार पण देऊ शकता तुम्ही, पण बऱ्याच ताईंना डायरेक्ट आकार देता येत नाही म्हणून मी इथे तुम्हाला वाढवून दाखवत असते. अशा पद्धतीने आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. या पॉईंटपासून दीड इंचवरून आपण आकार दिलेला आहे. तर आता आपण कंबर मोजणार आहोत. कंबर आहे एकोणतीस इंच. तर एकोणतीसचा चौथा भाग कसा काढायचा तेही दाखवते मी तुम्हाला.
असं तर माप निघतं आपलं सव्वा सात इंच, तरी मी तुम्हाला दाखवते. बघू शकता अगदी बरोबर सव्वा सात इंच माप निघालेलं आहे. चार भाग केले आपण एकोणतीसचे. जर तुम्हाला लक्षात येत नसेल तर अशा पद्धतीने चौथा भाग काढायचा आहे. एकोणतीसचा चौथा भाग सव्वा सात इंच, त्यात पाठीमागचा टक्स एक इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. प्रत्येकाचं कंबर आता एकोणतीस नसणार आहे. ही जी क्रॉसमध्ये लाईन आहे ही कमी जर कंबर असेल तुमचं तर अशी क्रॉसमध्ये लाईन येते फिटिंगला. जर तुमचं कंबर जास्त असेल तर सरळ लाईन येते. अशा पद्धतीने आपण हा पाठीमागचा भाग तयार केलेला आहे. आणि टकची रुंदी उंची ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला घ्यायची आहे, कमी किंवा जास्त. तर इथं आपण पाठीमागचा भाग तयार केलेला आहे. तर आता आपण कट करून घेऊयात. पाठीमागचा भाग आपला कट झालेला आहे. आता पुढचा भाग दाखवते मी कसा कट करायचा तुम्हाला. पुढच्या भागाचेही माप मी दाखवणार आहे. पसरट गळा मी तुम्हाला कट करून दाखवते. हा पसरट गळा आहे. आता पुढचा भाग बघूयात. हा जो पाठीमागचा भाग आहे हा ठेवूनच आपल्याला पुढचा भाग तयार करायचा आहे. इथे मी पाठीमागचा भाग ठेवलेला आहे. गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, हा पाठीमागचा मुंडा आहे. नंतर आपण पुढचा मुंडा टिक करून घेणार आहोत. इथे अर्धा इंच उंचीमध्ये नेहमी आपल्याला अर्धा इंचने वाढवून घ्यायचे, मोजून वाढवायचे. मुंड्याला मी शेप देऊन घेते. हे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आहे. अशा पद्धतीने मुंड्याला शेप द्यायचे. जवळजवळ हे दीड इंचापर्यंत सेम आलं पाहिजे. इथून आकार दिला पाहिजे, इथून पण दीड इंचापर्यंत सेम आलं पाहिजे. पुढचा गळा, पुढचा गळा त्यांचा सहा इंच आहे. सहा मध्ये अर्धा इंच आपल्याला ऍड करायचे, म्हणजेच साडेसहा इंच. इथे साडेसहा इंचावरती टिक करून घेऊयात. गळ्याला आकार देऊन घेऊयात. अगदी नॉर्मल पसरट गळा घेतलाय मी, जास्तही नाही.
अगदी पॉइंटमध्ये. अशा पद्धतीने मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. पुढचा गळाही आपला तयार झालेला आहे. क्रॉसपट्टी साडेतीन इंच ह्या साईडने उंची घेतलेली आहे, ह्या साईडने तीन इंच उंची घ्यायची. आधी तर आपल्याला काय करायचंय, कमरेचा चौथा भाग हे माप काढायचं आहे, कारण पुढचा भाग मोठा होतो. कमरेचा चौथा भाग सव्वा सात इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. हे जे एक इंच शिल्लक राहिलेलं आहे कट होऊन जाणार आहे, कारण पाठीमागच्या भागात आपण टकसाठी एक इंच वाढवलेलं होतं, ते पुढच्या भागात शिल्लक राहतं, तर हे कट होणार आहे. आता आपल्याला काय करायचंय, क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी क्रॉसपट्टीला आकार देऊन घेतलेला आहे. क्रॉसपट्टी मोजून घेऊया. साडेनऊ इंच येते, साडेनऊच्या निम्म करायचं आहे, टेप फोल्ड करायचा आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, दोन इंच इथून एक इंच अगदी बरोबर माप आलेलं आहे. अशा पद्धतीने कटोरीला आपण शेप दिलेला आहे. कट करून घेऊया. हा जर भाग तुमच्याकडनं कट नाही झाला तर फिटिंगच्या वेळेस आपल्याला कट करायला लागतो. आधी कट केला तर फिटिंगच्या वेळेस गरज येत नाही. मुंड्याचा शेप आणि बाहीचा शेप जर अगदी परफेक्ट असेल तर बाहीला कधीच फुगा येत नाही, काखेतही फुगा येत नाही. क्रॉसपट्टी, कटोरी. आता हे क्रॉसपट्टी आणि हा जो साईडचा पार्ट आहे हा साईडला ठेवून देऊयात. कटोरी आपल्याला काढून घ्यायची आहे. आता ही जी कटोरी आहे ही लहान कटोरी आहे, या कटोरीवरून आपल्याला मोठी कटोरी करायची आहे. चारही बाजूने कटोरीला साईडला जागा सोडायची आहे. अशा पद्धतीने आपण ह्या कटोरीवरून कटोरी टीक केलेली आहे. आता ही कटोरी आपल्याला वाढवून घ्यायची असते. दीड इंच या साईडला, अर्धा इंच इथे, एक इंच इथं वाढवायची आपल्याला.
अशा पद्धतीने कटोरीला हा शेप देऊन घ्यायचा आहे. कटोरी मोजून घ्यायची, सव्वा आठ इंच येते. आता कंबर कमी आहे म्हणून सव्वा आठ इंच आहे. समजा तुमचं कंबर बत्तीस असेल, एकतीस असेल तर साडेआठ सुद्धा येऊ शकते किंवा कंबर कमी असेल तर आठ सुद्धा येऊ शकते. टेप फोल्ड करायचा आहे, अगदी मधोमध टीक करायचा आहे. इथून खाली दोन इंचावरती टीक करायचा आहे. तर इथं आपली ही लहान कटोरीवरून मोठी कटोरी तयार झालेली आहे. तर हिलाही आपण कट करून घेऊयात. कटोरी फोल्ड करायची आहे. कटोरीचा टक्स तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने कटोरी फोल्ड करायची. अगदी कापड जर राहिला असेल तर कट करायचं, इथं कापड शिल्लक नाहीये म्हणजे बरोबर झालेला आहे. दीड इंच रुंदी, इथून दीड इंच मोजायचं आहे, इथून तीन इंच मोजायचं आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. कटोरी मी दाखवते तुम्हाला, अतिशय सुंदर अशी आपली इथं खोल कटोरी तयार होते. ब्लाऊज खूप सुंदर बसतं. आता इथे कटोरी ही तयार झालेली आहे. बाही कट करून घेऊयात आपण. बाही उंची आहे त्यांची पाच इंच. अस्तरच्या बाहीसाठी नेहमी आपण उंचीमध्ये एक इंच वाढवतो, ते म्हणजे काठाच्या साईडला म्हणजे दंडगेरच्या साईडला आणि जिथं आपण बाही जोडतो त्या साईडला. आणि बिना अस्तरची असेल तर दीड इंच इथं वाढवायचं आहे आणि मगच पूर्ण उंचीचं माप टाकायचं आहे. अस्तरच्या बाहीसाठी अर्धा इंच, पाच इंच तयार बाही, वरती अर्धा इंच. आता आपल्याला घडीचं माप मोजायचंय. बाहीचं बऱ्याच महिला म्हणतात की बाही लक्षात येत नाही. अगदी सोपी पद्धत आहे बाहीचं. जे आपण आपलं ब्लाऊजवरून माप घेतो, जी छातीचं माप असेल आपलं, त्याचा आपण चौथा भाग काढत असतो. जसं नऊ छत्तीसचं जे माप आहे त्याची घडी नऊ इंच येते, अडतीस असेल तर साडेनऊ असणार आहे. जे घडीचं आपण माप टाकतो त्याच घडीचं आपल्याला सेम माप घ्यायचं आहे. म्हणजेच आपण जे कटिंग केलं ते छत्तीस साईजचं आहे. छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, अर्धा इंच प्लस करायचा आहे.
आता आपली ही जी बाही आहे ही पाच इंचाची, तर मी पावणे तीन इंच खुल्या भागाकडून कमी करणार आहे. इथून दीड इंच, कारण आपण शिलाई मार्जिन दीड इंच घेतलेला आहे म्हणून दीड इंचावरती टिक केलेला आहे. तर आता बाहीला आकार देऊन घेऊयात. इथं आपण बाहीला आकार देऊन घेतलेला आहे. दंडघेरचं माप, दंडघेरचं माप तुमचं जे काही असेल ते माप टाकायचं आहे. दंडघेरचं माप इथं त्यांनी दिलेलं नाही. सहा असेल तर सहा टाकायचं आहे, साडेसहा असेल तर साडेसहा टाकायचं आहे. मी ते साडेसहा टाकत आहे. दीड इंच शिलाई मार्जिन, जे काही तुमचं असेल ते माप दंडघेरचं टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने लाईन मारून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला बंद बाजूकडून किती इंचावरती आकार दिला तेही दाखवते. तीन इंचावरून पाठीमागचा आकार आहे आणि पावणे दोन इंचावरून पुढचा आकार आहे. पावणे दोन इंचावरून पुढचा आहे, तीन इंचावरून पाठीमागचा आकार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही आकार दिला तर तुमच्या ब्लाऊजला फुगा येणार नाही, बाही कमी पडणार नाही. परफेक्ट आकार दिला पाहिजे. आणि जमत नसेल तर जास्तीत जास्त पेपर कटिंगची प्रॅक्टिस करा. अशा पद्धतीची आपली इथे बाही कटिंग तयार झालेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज बाही कटिंग दाखवलेली आहे आणि मापसुद्धा समजून सांगितलेले आहे. इथं मी सगळे पार्टही दाखवते तुम्हाला. हा आहे आपला पाठीमागचा भाग, हा मुंड्याचा पार्ट, कटोरी, क्रॉसपट्टी आणि बाही. अतिशय सोप्या पद्धतीने आपण छत्तीस साईजचं पेपर कटिंग केलेलं आहे. तृप्तीताईंनी जी कमेंट केली होती आपल्याला छत्तीस साईजचं पेपर कटिंग दाखवा म्हणून, तर त्यांच्या कमेंटवरून आज आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सध्या पेपर पॅटर्नवरती ऑफर चालू आहे आणि ऑफरमध्ये डिझाईनच्या बाह्या, डिझाईनचे गळे अगदी फ्री मिळत आहे. तुम्हाला जर हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.